ठाणे जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग सज्ज झालाय. अतिसंवेदनशील आणि इतर परिसरामध्ये शांतता राखण्यासाठी सीसीटीव्ही आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून हालचालींवर करडी नजर ठेवली जाणार आहे. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांनी यासंबंधी थेट पोलीस स्थानकांना भेट देत वरिष्ठ निरीक्षकांना योग्य ती तयारी करण्याचे आदेश दिले आहेत. या मोहिमेत अतिसंवेदनशील आणि संवेदनशील ठिकाणी ड्रोन कॅमेरे तैनात करून सर्व हालचालींवर नजर ठेवली जाईल. याशिवाय सीसीटीव्हीच्या सहाय्याने पोलिसांना प्रत्येक कोपऱ्यातील घडामोडीची माहिती मिळणार आहे. या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे निवडणूक प्रक्रियेत कोणत्याही अडथळा येऊ नये याची खात्री केली जाणार आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
त्याच्यासाठी आपल्याकडे चार CSFच्या कंपन्या आलेल्या आहेत. सेंट्रल आर्म्ड बसेसच्या चार कंपन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. किंवा आपल्याकडे लोकल SRB आहे, लोकल पोलीस स्टाफ आहे. आणि याच्यातून आपण पाहिलं असेल की इंटेन्सिव्ह आपण रूट पार्क वगैरे एरिया डॉमिनेशन आपण हातामध्ये घेतलेला आहे. जवळजवळ मला वाटतं 40 81 रूट पार्क्स आपण आतापर्यंत ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि या पुढच्या काळामध्ये देखील पोलीस दोन या पद्धतीने प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये दोन या पद्धतीने आपण रूट पार्क ऑर्गनाईज करणार आहोत. त्याच्याशिवाय आपलं फूट पेट्रोलिंग नेहमीचं जे असतं, संध्याकाळच्या वेळी गर्दीच्या ठिकाणी, लगबगीच्या ठिकाणी आपलं फूट पेट्रोलिंग असतं, ते देखील आपण ऑर्गनाईज करणार, ऑर्गनाईज चालूच आहे, त्याच्यावर देखील आपण भर देणार आहोत. कल्याण परिमंडळामधल्या कल्याण डिव्हिजनमध्ये विशेषतः कल्याण शहर जे आहे, तर कल्याण शहरामध्ये कशा पद्धतीने निवडणुकीची तयारी चाललेली आहे हे पाहणं आजच्या बैठकीचा हे होतं. आणि त्यामध्ये प्रतिबंधक कारवाया असतील, त्यानंतर अवैध शस्त्र, अग्निशस्त्र असतील किंवा इतर शार्प वेपन्स असतील त्यांच्यावरची कारवाई, दारूवरची कारवाई आणि इतर अनुषंगिक ज्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या इलेक्शनच्या काळामध्ये त्यांच्यावर प्रतिबंध असणं आवश्यक आहे, या सर्वांचा एक आढावा या निमित्ताने घेतला गेला. आणि त्यानंतर 20 तारखेला मतदान आहे, तर 20 तारखेचं मतदान त्या दिवशी आपला कशा पद्धतीने बंदोबस्त असला पाहिजे, कोणकोणत्या ठिकाणी बंदोबस्त असला पाहिजे, त्याचं नियोजन त्यांचं काय आहे याच्याबद्दलचा आढावा घेतला. आणि एकंदरीत मला असं वाटतं की कल्याणची चांगली तयारी झालेली आहे आणि त्यामुळं ही EC निवडणूक ही शांतपणे पार पडल्याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि या निमित्ताने मी एक आवाहन देखील सर्वांना करू इच्छितो की मतदान करणं हे आपलं नुसतं कर्तव्य नाही तर आपला हा पवित्र हक्क देखील आहे. त्यामुळे हा हक्क आपण सर्वांनी बजावला पाहिजे असं या निमित्ताने मी आवाहन करतो. 51 आम्ही शस्त्र जप्त करण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये 4 फायर आर्म्स आहेत आणि बाकी 47 आहेत ती इतर शस्त्र आहेत, म्हणजे त्या तलवारी असतील, चौकार असतील, कुऱ्हाडी असतील या टाईपची आहेत. प्रतिबंधक कारवाया एकूण 1500च्या आसपास लोकांवर आतापर्यंत घेतलेल्या आहेत आणि सुमारे 1200 कारवाया अजूनही पुढच्या 4-5 दिवसामध्ये आपण करणार आहोत.
प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जास्तीत जास्त ड्रोन कॅमेरे आपण ड्रोन कॅमेऱ्याचा वापर आपण सुरू केलेला आहेच, पण तो वापर आपण आजपासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवणार आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाढवणार आहोत. आणि याचा मुख्य उद्देश जो आहे हा ज्या काही हालचाली चाललेल्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये काही तक्रारी येऊ शकतात, काही आचारसंहितेच्या उल्लंघनाचे प्रकार होऊ शकतात किंवा तसं काही करण्याचा प्रयत्न होईल, या सर्वांवर पूर्णपणे नजर असणं आणि मोठमोठे एरिया कव्हर करणं हा याचा मागचा उद्देश आहे. त्यामध्ये आपले जास्त घनदाट लोकवस्तीचे एरिया असतील किंवा ज्या ठिकाणी नेहमी तक्रारी येतात निवडणुकीच्या निवडणूक संदर्भाने त्या तक्रारी असतील तर सर्वांवर लक्ष ठेवणं, या सर्वांना लक्ष ठेवून त्यांना तात्काळ कारवाई करता यावी असतील त्यांचा आपण मोठ्या प्रमाणामध्ये वापर करणार.